Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे रविवार आणि माझी नेहमीप्रमाणे सकाळची स्वयंपाकाची घाई चालूच आहे. कारण का रविवार असो नाहीतर शनिवार असो, कुठलाही वार असो, तर बाईला काही स्वयंपाक चुकत नाही, रोज स्वयंपाक करावाच लागतो. त्याप्रमाणे माझं पण सकाळ सकाळ स्वयंपाक चालू आहे. मला पहिला स्वयंपाक उरकून घ्यावा आणि मग नाश्त्याचं बघावं. त्याप्रमाणे मी पहिला कणिक तिंबून घेतली आणि कणिक तिंबून बाजूला ठेवते आणि पहिला किचन ओटा आवरला, कारण का किचन ओट्यावर ना खूप सारा पसारा होता. म्हटलं पहिला सगळा पसारा आवरूया. आणि मला काय माहिती का, सकाळी आज भाजी निवडण्यापासनं आज मला सगळी तयारी करावी लागली. आज घेवड्याची भाजी निवडत होते सकाळी, पहिला घेवड्याची भाजी निवडून घेतली आणि मग कणिक तिंबली. आणि कणिक तिंबून आत्ता मी पोळ्यासाठी कणिक तिंबून बाजूला ठेवलेले आहे. आणि एकीकडे माझं पाणी भरणं चालू आहे. सकाळ सकाळ पाणी येतं, सकाळी सातला पाणी आलं की नऊ वाजेपर्यंत पाणी असतं. त्याच्यामुळे मग पहिला पाणी भरून घ्यायचं काम चालू आहे एकीकडे. म्हणजे एका वेळेस तीन तीन ठिकाणी कामं चालू असतात सकाळी माझी. आणि आता म्हटलं पोळ्या करून घ्यावेत. आणि आज ना माझ्या हातनं कणिक जरा घट्टच तिंबली गेली, पण माझी कणिक ना नेहमी पातळ सैलसर असते, त्याप्रमा <clears throat> त्यामुळे पोळ्या पटापटा भराभरा होऊन जातात. पण आज जरा कणिक जरा घट्टसर तिंबली गेलेली आहे. आणि इकडे मी पोळ्याला पोळ्या बनवायला चालू केल्या. आणि कोणी नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका, प्लीज सबस्क्राईब करा. बघा आता थंडी तर इतकी पडायला लागली ना, फार थंडी असते सकाळ सकाळ, तर खूप थंडी असते. पण काय नाही, इथं एकदा कामाला लागले ना उठून की आपली थंडी गायब होती. गरम, त्यामुळे गरम गरम पाण्याने, चांगलं गरम पाण्याने मी आंघोळ करत असते. त्याच्यामुळे मग थंडी कमी जाणवते. आणि सकाळी आपण गॅससमोर असतो, त्याच्यामुळे थंडी आपल्याला जाणवत नाही. पण एकदा काम झालं की मग खूप अशी हुडहुडी भरल्यासारखी वाटते. चला असो, इकडे पहिला पोळ्या करून घेते मी.
आज रविवार असल्यामुळे खूप कामं आहेत, कारण का दे आज भाजी पण संपत आलेली आहे, थोडीच भाजी राहिलेली आहे, म्हणजे उद्यापासून पुन्हा भाज्यांचं चालू होतं. त्याच्यामुळे आज फक्त एक घेवडाच राहिलेली भाजी. तर भाज्या आणणं आहे, आता पुन्हा सिटीमध्ये जाणं, गावात जाणं, आता बघू कसं जमतं काय ते, त्याप्रमाणे करता येईल. बघा इकडे बनवते आहे कोथिंबीरचे पराठे. रोज नाश्त्याला काय करा हा प्रश्न, त्याच्यामुळे म्हटलं चला आता कोथिंबीरचे पराठे सासूबाईंना देते आता नाश्ता. चला आज ह्यांचा आवरायला वेळ लागणार आहे, आज आहे रविवार, त्याच्यामुळे ह्यांना लागणार आहे उशीर. तोपर्यंत सासूबाईंना देते मी दही, त्याच्यासोबत दही पण अगदी थोडंच देणार आहे. सर्दी हे वातावरण ना थंड असल्यामुळे. चला नाश्ता करायला हे घ्या. आमच्या तिघांचेही नाश्ता झाले, सासूबाईंचा आमच्या दोघांचा नाश्ता झालेला आहे. कोथिंबीरचे पराठे. तर बघा आता सगळी कामं पण आवरलेली आहेत, फक्त आता के करायची कोशिंबीर, काकडीची कोशिंबीर करायची आहे. तर चला किचनमध्ये काकडीची कोशिंबीर तेवढी एक करून टाकूया. अकरा वाजलेले आहेत बघा, सगळं आवरता आवरता सुट्टीच्या दिवशी असंच होतं. चला आता फक्त काकडीची कोशिंबीर करते, बाकी सगळं झालेलं आहे. हे गेलेत आंघोळीला, मिस्टर गेलेत आंघोळीला, सासूबाईंची विश्रांती चालू आहे, नाश्ता झाला की विश्रांती. चला काय फोन कोणाचा नाही आहे? नाही नाही कोणाचा फोन नाही आला. तर चला इकडे मी बनवते मी कोशिंबीर काकडीची. चला आता मी तयार झाले, आता निघालो आम्ही तो दोघं पण बाहेर. आज आहे रविवार, तर बघा केस जरा विंचरते आणि निघतोच आहे. हे पण तयार झालेले आहेत. बाहेर बघा गार वारा आहे आज. अकरा किती वाजले बघा, बारा वाजून गेले तरीसुद्धा गार वारे आहे. निघालेत बघा. आज विरांशला बरं नाही, तर विरांशची तब्येत बरी नाही, ताप आहे, पहाटे होता म्हणजे आता नाही सध्या औषध दिल्यामुळे, त्याच्यामुळे त्याच्याकडे जाऊन एक चक्कर मारून आलोय, बघून आलोय. हे बघा आम्ही रविवारात आलोय. आता रविवारात काय घेणार आहे तुम्हाला कळेल, दिसेलच. आम्हाला दगडूशेठ गणपतीचं दर्शनाला आला होता मी. केवढी गर्दी आहे बघा, दर्शन कुठं दिसत नाही ना थांबा. मस्त ही गर्दी बघा, प्रचंड गर्दी, जेव्हा बघेल तेव्हा गर्दीच असते इथे. चला गर्दी बघा, इथं ट्रॅफिक जाम झाली, रस्ता छोटा आणि गर्दी. हे बघा आज विरांशचा ना स्पोर्ट डे होता, चार ते सात वाजेपर्यंत. विरांशला विरांशची तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा तो आज दुपारी न झोपता त्याला स्पोर्ट डेला जायचं होतं, तो अजिबात झोपला नाही. आणि बघा दोन नंबरचा विरांश आहे ते बघा, आमचा विरांश कसा पळतोय स्पोर्ट्स. हा पहा विरांश आमचा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.